हॅलो हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे धनश्री मेहंदी आर्टिस्ट. तर आज आपण पाहणार आहोत फुल हँडवरील मेहंदी डिझाईन. तर हे पहा, मी चार सेंटीमीटर अंतर ठेवलेलं आहे आणि अशा कर्व लाईन काढून घेतलेल्या आहेत. हे पहा, आणि अशा तिरक्या लाईन काढून घ्यायच्या. आता ह्या ज्या कर्व लाईन आहेत त्या थिक करायच्या आहेत. हे पहा, मी थिक पण करून घेतलेल्या आहेत. तर आपण आणि थोडंसं कुठं राहिलेलं आहे तर तिथं व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे. आणि ह्या अशा तिरक्या लाईनी मी तुम्हाला तिरक्या पण शिकवलेल्या आहेत लाईनी. आणि ह्या ज्या आहेत तिरक्या उभ्या सगळ्या सगळ्या परत झिगझॅग सगळ्या लाईन शिकवलेल्या आहेत. अशा कर्व लाईनी सीमध्ये जास्त मोठ्या कर्व परत लहान कर्व अशा सगळ्या म्हणजे ह्या डिझाईन आहेत त्या शिकवलेल्या आहेत. तर हे पहा, बघा किती छान बॉक्सेस क्रिएट झाले आहेत, एकदम छोटे छोटे आणि जवळजवळ जेवढं होतं होईल तेवढं जवळजवळ तुम्ही डिझाईन काढा. आणि ही डिझाईन कशी येईल ही तुम्हाला पहिला गोष्ट सांगते मी. तर ही जी डिझाईन आहे तर एक तारी मेहंदी यायला पाहिजे. त्यामध्ये शुगर व्यवस्थित मी जसं तुम्हाला दाखवलं होतं शुगर, पाणी, मेहंदी वगैरे हे सगळं, तर एका कन्सिस्टन्सीमध्ये व्यवस्थित अशी त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट झाली की ही जी मी ज्या लाईनी आहेत हात एकदा उचलला की आपण मेहंदी काढू शकतो अशा टाईप. हे पहा, मी जे फ्लॉवरमधलं जे स्पायरल होतं ते पण मी सी आकारामध्ये बघा कसं काढलं आहे, तुम्हाला दाखवलेलंच आहे. तर जी ती मेहंदी आहे ती एकदम सुरेख आणि सुंदर येईल. आता आपण शेडिंग पण करत आहोत, तर तुम्हाला सांगते. तर हे पहा, मस्त असे फ्लॉवर काढलेले आहेत आणि त्यामध्ये आपण शेडिंग केलेली आहे. तर चार पाच तुमचे किती फ्लॉवर येतील तसे तुम्ही छोटे मोठे काढू शकता. हे पहा, आणि असे डॉट द्यायचे, मोठ पहिला मोठा द्यायचा आणि परत लहान लहान असे करत डॉट आपण द्यायचे आहेत. हे पहा, आता पहिला रेफरन्स लाईन काढून घ्यायचे आहेत म्हणजे बॉर्डर. हे पहा, मी दोन अशा कर्वमध्ये लाईनी काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण स्केलअप काढणार आहोत. हे पहा, सुंदर असे स्केलअप तयार झालेले आहेत. तर हे पहा, मी मेहंदी बघा तुम्ही कशी काढते. हे पहा, एकदम आदर कोन उचलून काढते. तर तशा टाईप तुम्ही काढायचं आहे. तर ती मेहंदी कशी येईल अशी, तर मी तुम्हाला आपल्या व्हिडिओतून जे कोन कसा बनवायचा किंवा डिझाईन सॉरी मेहंदीची पेस्ट कशी बनवायची हा आपला व्हिडिओ आहे, तर तुम्ही तो सर्च करून पाहू शकता. हे पहा, आणि आता मी परत थोडेसे मोठे स्केलअप काढलेले आहेत आणि एक थिक लाईन काढलेली आहे. त्यानंतर वरती एक लाईन काढून स्केलअप काढलेलं आहे. आता इथं पण मी एक थिक लाईन काढून मस्त असं स्केलअप काढलेलं आहे. त्यानंतर हे पहा, सॉरी स्पायरल काढले आहे, त्यानंतर स्केलअप काढलेले आहे. त्यानंतर थोडंसं मोठं फ्लावर लीफ, हे आपण लीफ पण मी तुम्हाला शिकवलेले आहेत आणि फ्लावर पण शिकवलेले आहेत. फ्लावर शिकवतानाच लीफ शिकवलेले आहेत. हे पहा, असे मस्त असे लीफ काढून घ्यायचे आहेत. आणि जी आता आपण जितके आपल्याला फ्लावर बसतील तितके काढू शकता किंवा तुम्ही वेगळी क्रिएटिव्हिटी पण करू शकता. मी तुम्हाला दाखवलेलं आहे.
तर तशा टाईप हे पहा, आता मी दोन लाईन क्रिएट करून घेतलेले आहेत आणि जो राहिलेला एरिया आहे तो बोल्ड करून घ्यायचा आहे. पहिला मी स्पायरल काढते, हे पहा, आणि त्यानंतर थोडेसे मोठे स्केलअप काढायचे आहेत आणि त्यानंतर ही पहा एक थिक लाईन काढून घ्यायची आहे. त्या त्यानंतर रेफर रेफरन्स लाईन काढून घ्यायची आहे. हे पहा मस्त असे स्केलअप काढलेले आहेत. तर मी प्रत्येक वेळी तुम्हाला जी डिझाईन आहे ती कशी बॉर्डर करायची किंवा कशी क्रिएटिव्हिटी दाखवायची हे मी प्रत्येक वेळी सांगत आलेले आहे. कालची ह्याच्या आधीचा एक व्हिडिओ आहे, पिकॉकची डिझाईन पण तुम्हाला मी शिकवलेली आहे, पिकॉक वगैरे कशी क्रिएट करायची. तर खूप छान डिझाईन आहे पहा मी. आणि पहिलाही जी तुम्ही डिझाईन काढता तेव्हा साईडला रेफरन्स लाईन काढून घ्यायच्या, कारण मागची पुढं आणि पुढची मागं होऊन जाते. तर मी प्रत्येक व्हिडिओत हेच सांगते. तर मस्त असं हे पहा स्पायरल काढले आणि दोनदा स्केलअप काढलेले आहेत. त्यानंतर हे पहा मोठे स्केलअप काढलेले आहेत, थिक लाईन, परत एक लाईन काढलेली आहे. त्यानंतर आपण स्केलअप काढलेले आहेत हे पहा. तर मस्त असं लहान मोठे लहान मोठे डॉट द्यायचे आहेत. एक सिंगल डॉट दिलेला आहे. त्यानंतर थोडीशी लाईन क्रिएट करून एक छोटा डॉट दिलेला आहे आणि त्याच्यावर आपण सी आकारामध्ये सी आकारामध्ये असे लाईनी क्रिएट केलेले आहेत. त्यानंतर दोन लाईन क्रिएट केलेले आहेत. हे पहा स्केलअप काढलेले आहेत मस्त प्रकारे. आणि आपण राहिलेली जी जागा आहे ती बोल्ड करून घेऊया आता आपण. हे पहा घेतलेले आहे. तर आता झिगझॅगमध्ये ह्या अशा लाईनी काढून घ्यायच्या आहेत. हे पहा आणि बॉक्सेस क्रिएट हे पहा मी दाखवले, बॉक्सेस असे क्रिएट करायचे आहेत. तुम्ही लहान मोठे छोटे तुमच्या साईजनुसार तुम्ही करू शकता. आता एक थिक लाईन काढलेली आहे, हे पहा रेफरन्स लाईन, आणि त्यानंतर स्केलअप काढलेले आहेत. हे पहा आता स्पायरल काढून परत स्केलअप काढलेले आहेत आणि स्केलअप परत स्पायरल परत स्केलअप, दोनदा स्केलअप काढू शकता किंवा सिंगल स्केलअप पण तुम्ही काढू शकता. परत एकदा स्केलअप काढलेले आहेत. हे पहा मस्त अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे. तर दोनदा तुम्ही स्केलअप काढले ना खूप सुंदर अशी आपली डिझाईन दिसते. आणि आता आपल्याला जेवढी डिझाईन काढायची तेवढी मी रेफरन्स लाईन काढून घेतलेली आहे. त्यानंतर हे पहा असे स्केलअप काढून पहिला स्पायरल काढायचे आणि त्यानंतर स्केलअप काढायचे. आणि ही ही जी लाईन आहे ती थिक करून घ्यायची. त्यानंतर दोन रेफरन्स लाईन काढलेले आहेत आणि त्यानंतर हे पहा असे स्केलअप, त्यानंतर मोठे स्केलअप, छोटे स्केलअप काढून मोठे स्केलअप काढले ना इतके सुंदर डिझाईन दिसते. तुम्ही ट्राय करून पहा, खूप सोपी आणि साधी डिझाईन मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ दाखवणार आहे. तर तुम्ही जर आपले व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे पहा आता मी स सरळ स्ट्रेट लाईनमध्ये हे असं क्रिएट करून घेतलेलं आहे, छोट्या छोट्या लाईनी. आणि चार जे आपलं जे बॉक्स केलेलं आहे त्याच्या कोपऱ्याला हे असे चार डॉट देऊन घ्यायचे. बघा इतकी सुंदर डिझाईन दिसते. तुम्ही गेल्या व्हिडिओत पण मी दाखवलेलं आहे. तर ह्याच्या जागी हे जे असे मी काढलेले आहे त्याच्या जागी तुम्ही आपले वाईन्स पण काढू शकता. वाईन्स पण खूप सुंदर असे दिसतात. हे पहा, ही पण खूप सुंदर डिझाईन झालेली आहे. आता मी इकडं डार्क कॉम्बिन केलं होतं तर वरती मी लाईटचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता आपण जी ज्या वरच्या बॉर्डर च्या फिंगरच्या ज्या लाईन आहेत त्या पहिला थिक करून घेऊया आणि त्यानंतर असे स्केलअप काढूया, त्यानंतर मोठे स्केलअप. आणि हे पहा वाईन्स बघा मी किती सुंदर काढलेले आहेत. जशी आपल्या बोटांवर डिझाईन पुरेशी म्हणजे पुरेल. आता इथं गेल्या ह्याच्यात मी फिंगरवर हे जे स्पायरल आहे आणि स्केलअप आहे ते पुरलेलं नाही, तर ह्याच्यावर काढलेले आहे. जसे तुम्हाला आवडेल तशी इतकी सुंदर डिझाईन आहे, तर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशी. हे पहा इकडे साईडला डॉट द्यायचे आहेत आणि मध्ये वाईन्स काढून घ्यायचे आहेत. प्रत्येक बोटावरची डिझाईन किंवा हे मी सगळं तुम्हाला आपल्या व्हिडिओतून शिकवतच असते, तर तुम्ही आपला व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. खूप सुंदर असे हे पहा डिझाईन आहे. तर मी थंबवर पण काढून घेतलेला आहे. हे पहा झाली आपली डिझाईन. तर आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.